अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातले सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, दत्त जयंती अगदी जवळ येऊन ठेपलेली आहे आणि अजूनही काही असे आपले स्वामी भक्त आहेत की ज्यांनी कुठलीही सेवा केलेली नाही. कारण मी स्वतः उभं राहून पाहते, मलाही मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी स्वतः पारायण लावणार आहे, पण काही कारणास्तव मला ते लावणं जमलं नाही आणि आता मला दत्त जयंतीची ओढ लागलेली आहे. त्यामुळे असे बरेचसे आपले सबस्क्रायबर्स जे व्हिडिओ पाहणारे आहेत ते असतील की ज्यांना सेवा करायची आहे पण कुठल्या ना कुठल्या कारणामुळे त्यांना सेवा करता येत नसेल, तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे की दत्त जयंतीच्या दिवशी नेमकी तुम्हाला कुठल्या प्रकारची सेवा करायची आहे. आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी सेवा सांगणार आहे तर ती अगदी चोवीस तासात इच्छापूर्ती करणारी स्वामींची सर्वांत श्रेष्ठ सेवा आहे आणि ती तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून करायची आहे. त्यामुळे हा आजचा जो हा व्हिडिओ आहे ना तो संपूर्ण पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री swami samarth लिहायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, आता दत्त जयंतीनिमित्त बरेचसे जण दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची वेगवेगळी सेवा करत असतील. म्हणजे गुरुचरित्राचं पारायण काही जण वाचता येतात. आमच्या इकडे सुद्धा म्हणजे सगळ्या ज्या मैत्रिणी आहेत तर त्या गुरुचरित्राचं पारायण करत आहेत. म्हणजे कोणी घरी करतंय तर कोणी swami samarth महाराजांच्या केंद्रात देखील जाऊन सामूहिक गुरुचरित्राचं पारायण करत आहे. पण प्रत्येकालाच आता माझी सुद्धा इच्छा होती पण नाही कारण काही कारणांनी मला जमलं. आणि त्याचबरोबर काही ग स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करतायत, कोण तारक मंत्राचं अनुष्ठान करतात. म्हणजे खूप अशा सेवा आहेत की ज्या आपण आपल्या आपल्या वेळेनुसार, म्हणजे आपल्याला कसं होतं की प्रत्येकालाच हे वाचणं जमत नाही किंवा काही गोष्टी पाळणं होत नाही, तर मग जसं आपल्याला शक्य होईल तसं आपण त्या सेवा करत असतो. आता काही कारणास्तव आपल्याला कुठल्याच सेवा करायला जमत नाही. मग आज मी तुम्हाला तेच सांगणार आहे की दत्त जयंती द दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला कुठली अशी सेवा करायची की जी तुम्हाला अगदी स्वामींच्या दत्त महाराजांच्या जवळ नेऊन ठेवेल आणि कुठलीही तुमची इच्छा असेल ना ते चोवीस तासात पूर्णत्वाला जाईल. ही एवढी प्रभावी अशी अशी सेवा आहे. तर इतकी प्रभावी आणि स्वामींची सर्वात श्रेष्ठ अशी सेवा. आता कोण स्वामींचं सारामृत जे आहे ना, म्हणजे स्वामींचं सारामृताचं पारायण आहे जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते ते करत असतं, तर ती सुद्धा स्वामींची सगळ्यात जास्त श्रेष्ठ अशी सेवा आहे, सर्वात श्रेष्ठ आहे. कोण गुरुचरित्राचं पारायण करतं ती सुद्धा सर्वांत श्रेष्ठ सेवा आहे. कोण नामस्मरण करतं ती सुद्धा सर्वांत श्रेष्ठ सेवा आहे. कोण तारक मंत्र म्हणतं, तारक मंत्राचं अनुष्ठान करतं, कोण लेखी नामजप करतं, कोण म्हणजे जितक्या काही सेवा आहे स्वामींच्या, तीन पा तीन दिवसाचं पारायण असो, सात दिवसांचं पारायण असो, अकरा एकवीस एकशे आठ पारायण, म्हणजे जितक्या काही तुम्ही सेवा कराल त्या सगळ्या श्रेष्ठ सेवा आहेत.
पण तुम्हाला एक अशी सेवा माहिती आहे का की जी आपल्याला स्वामींच्या जवळ नेऊन ठेवते? आता कुठली आहे ती सेवा? तर दत्त जयंतीनिमित्त तुम्ही कुठलीही सेवा करू शकत नसाल, म्हणजे अगदी कुठलीच, म्हणजे नामस्मरण करायला पण पाच मिनटं तुम्हाला नाही जमते, आजारी असाल किंवा इतरही गोष्टी, तर तरीसुद्धा तुम्हाला ही सेवा कर म्हणजे तुम्हाला तुम्ही करू शकता आणि त्याचं फळ तुम्हाला लगेचच मिळतं, म्हणजे एवढी ही प्रभावी सेवा आहे. तर काय सेवा करायची आहे? तर दत्त जयंतीच्या दिवशी फक्त आपल्याला सकाळी थोडा वेळ काढायचा आहे. सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ना, तुम्हाला सांगितलं मी मागच्या पण व्हिडिओमध्ये, इच्छापूर्ती करायची असेल ना तर काय करायचं, सकाळी उठल्यानंतर अकराच्या आतमध्ये, सकाळी अकराच्या आतमध्ये तुम्हाला एक नारळ आणि खडीसाखर घेऊन स्वामींच्या मंदिरात म्हणा किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे तुमची अगदी मनोभावे कळकळीनं तुमची जी काही इच्छा आहे ना ते आपल्या दत्त महाराजांना स्वामींना सांगायची आहे आणि त्यानंतर तो नारळ तिथेच ठेवून तुम्हाला घरी यायचं आहे. आता दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला हेच करायचं आहे, नारळ घेऊन जायचं, नारळ, खडी साखर, अगदी तुम्ही अगरबत्ती सगळं काही दिवा वगैरे घेऊन गेलात तरी काहीच हरकत नाही, पण नसेल शक्य तर ना शक्य तर तुम्ही मग नारळ आणि खडीसाखर घेऊन जायचं आहे. तिथे तुम्हाला तुमची जी काही पूजा आहे ते सगळं कराय करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक महत्त्वाचं काम करायचं आहे. दत्त महाराजांचं मंदिर असो, मठ असो, स्वामींचं मठ असो किंवा केंद्र असो, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या मंदिरात जे काही आपले स्वामी भक्त बसलेले, आता दत्त जयंतीच्या दिवशी भरपूर गर्दी असते, तर तुमच्या आर्थिक परिस्थितीनुसार किंवा ऐपतीप्रमाणे तुम्हाला तिथे पिवळ्या रंगाची मिठाई असो किंवा केळी असो, म्हणजे पिवळ्या रंगाच्या ज्या काही गोष्टी आहेत खाण्यायोग्य, तर त्या गोष्टी, जिलेबी असो, वडापाव असो, कुठल्याही गोष्टी तुम्ही पिवळ्या रंगाच्या तिथे तुम्हाला अन्नदान करायचं आहे. कारण स्वामींच्या सेवेमध्ये सगळ्यात पवित्र असं दान आहे अन्नदान. म्हणजे तुम्ही एका स्वामी नाम नका करू, पण एखाद्या भुकेल्या पोटी जर चार घास तुमच्या ह्याने जात असतील ना तर ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचत असते आणि फक्त अन्नदानाच्या सेवेमुळे आपल्या खूप साऱ्या कठीण इच्छा पूर्ण होत असतात. याचा मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. म्हणजे कुठलीही गोष्ट करत असताना, म्हणजे आता लहान मुलांचा आपला बड्डे असो, आपला स्वतःचा बड्डे वगैरे असो, वाढदिवस, तर आवर्जून या दिवशी देखील आपण अन्नदान केलं पाहिजे. म्हणजे असं म्हणतात ना की आपल्याला स्वामींनी देणाऱ्यामध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला देण्यासाठी पाठवलेलं आहे, त्यामुळे देत राहायचं. आपल्यातलं थोडंसं दुसऱ्याला दिले ना आपल्या सगळ्या चांगल्या इच्छा ज्या आहेत ना त्या पूर्ण होतात आणि अजून आपण एखाद्याला देण्यालायक आपल्याला आपले स्वामी बनवत असतात. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी आवर्जून तुम्हाला हे एक काम करायचं आहे. तुम्हाला मठात म्हणा, मंदिरात म्हणा, आवर्जून तुम्हाला पिवळ्या रंगाच्या वस्तू चं अन्नदान करायचं आहे किंवा एखाद्या अनाथ आश्रमात देखील तुम्ही करू शकता, वृद्धाश्रमात देखील करू शकता. किंवा आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी आता थंडी आहे तर रस्त्याच्या कडेला बरेचसे जे लोक आहेत ना तर ते असे बिना म्हणजे त्यांच्याकडे अंगावरती घेण्यासाठी वगैरे काही नसतं, तर अशांना देखील तुम्ही थंडीसाठी गरम कपडे, स्वेटर किंवा रजई वगैरे अशा गोष्टी तुम्ही देऊ शकता. तर ह्या सुद्धा ज्या सेवा आहेत ना, त्या खऱ्या अर्थानं ह्याच सेवा आहेत. कुठल्याही देवांच्या तुम्ही सेवा करायला जा, अन्नदान आणि गरजूंना दान या सगळ्यात म्हणजे पवित्र अशा सेवा मानल्या गेलेल्या आहेत. म्हणजे गरिबांना आपल्यामुळे जर काही मदत होत असेल ना, आपल्या ऐपतीप्रमाणे, असं नाही की प्रत्येकालाच या गोष्टी करणं शक्य आहे, पण आपल्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला नाही एक डझन केळी घेता येत, सहा केळी घ्या, अर्धा डझन केळी घ्या, ते सहा जणांना द्या. पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं आवर्जून दान करा. गरिबांना गरम कपडे, स्वेटर वगैरे असतील, शॉल असतील, टोपी वगैरे असतील, तर अशा गोष्टींचं तुम्ही आवर्जून दान करा. या हे दान करत असताना देखील तुम्हाला स्वामी नामाचा जप करायचा आहे. तुमची इच्छा पूर्ण कशी होईल हे स्वामींना सांगायचं आहे की माझी ही ही इच्छा आहे, फक्त त्यासाठीच नाही, परंतु माझ्या मनात देखील इच्छा आहे या गोष्टी करण्याच्या. कारण कसं असतं की आपल्याला कुठली गोष्ट मिळावी म्हणून आपण बऱ्याचदा अशा गोष्टी करत नाही, त्यातून आपल्याला एक समाधान पण मिळत असतं की आपण जेव्हा या दान धर्म करत असतो ना, त्यातून समाधान देखील मिळत असतं. आपली इच्छा पूर्ण होईल न होईल तो नंतरचा भाग असतो, पण या गोष्टी केल्याने शंभर टक्के आपल्या आयुष्यामध्ये फरक पडतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. दान धर्म केल्याने नक्कीच आपल्या आयुष्यातल्या छान छान गोष्टी ह्या म्हणजे चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. त्यामुळे दत्त जयंतीच्या निमित्त नाही कुठली तुम्हाला सेवा करायला मिळाली ना, अगदी तुम्ही ऑफिसला जाता जाता एखाद्या मंदिरात जा, तिथे दान करा, किंवा मग एखाद्या रो रस्त्यानं जाताना तिथे एखाद्या गरिबाला तुम्ही अन्नदान करा. अगदी काहीच तुम्हाला करता नाही आलं ना, सरळ एक सोपी सोपं अन्नदानाचं म्हणजे आपल्या घरामध्ये थोडासा पुलाव वगैरे करायचा आणि तो आपल्या आजूबाजू आजूबाजूच्या गरिबांना तुम्हाला दान करायचा आहे. तर ही जी सेवा आहे ना, ही सेवा करा म्हणून भावे करा, दान धर्माची सेवा ही स्वामींपर्यंत लवकर पोहोचत असते. आता सगळ्या ज्या सेवा आहेत ना, स्वामींच्या नामस्मरण असो, ता तारक मंत्राचं अनुष्ठान असो, गुरुचरित्र पारायण असो, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण असो, इतरही सेवा असो, ह्या सगळ्या सर्वात श्रेष्ठ सेवा आहेत. पण अन्नदाना इतकी मोठी सेवा स्वामींच्या जवळ नेणारी कुठलीही नाही. जर तुम्हाला स्वामी स्वामींच्या जवळ जायचं असेल, स्वामींचा चमत्कार पाहायचा असेल, तुम्हाला वाटत असेल की स्वामींनी एखाद्या संकटातून आपल्याला तारावं, तर नक्कीच या अन्नदानाच्या किंवा दानधर्माच्या सेवा तुम्ही करून पहा. दत्त जयंतीनिमित्त खूप छान सुवर्ण संधी आहे आपल्या दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या भक्तांसाठी, तर नक्की करून पहा. मी स्वतः या गोष्टी करते, त्यामुळे तुमच्याशी शेअर करते, अगदी कळकळीने तुम्हाला सांगते. खूप छान छान यानं खूप छान समाधानी वाटतं आणि देणाऱ्यामध्ये बसवलेलं आहे आपल्याला देवाने, त्यामुळे दिलं तर पाहिजेच. आणि आपले कर्तव्य आहे आपल्या समाजापोटी, म्हणजे समाजाच्या पोटी आपले एक आहे ते की आपण ते करायलाच हवं. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि असे स्वामींचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर चला मंडळी, पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.